काय काय हात देताना मुके पण घ्यायचे, किस घ्यायचे. आईला म्हटलं बायकोनी एवढे किस घेतले ना, एवढे किस चालले, काय चाललंय काय आज?
दादा, आम्ही सर्व इथे आले, तुम्हाला कसं वाटतंय?
चांगलं वाटतंय.
दादा, हे निवडणुकीच्या काळात सर्व भांडत आहे, हे आपल्याला कसं वाटतंय दादा?
ते चांगलं नाही वाटत. अरे काय, मी काय म्हातारा बितारा तुला दिसायला लागतो? अरे अजून पाहिजे ते करायला सांग, नाही केलं ते यायला पवारच्या रात्री तमाशा. ती यात्री ती पाटील बाईला बोलवायचं नाही का? काय तिचं नाव? गौतमी.
गौतमी पाटीलचा विषय आहे की ते का रात्री कार्यक्रम झाला मावळामध्ये, ती एका बाईला समोर नाचली.
तुला काय वाईट वाटतं? ती बैला समोर नाचेल नाही तर आणखीन कुणासमोर नाचेल, तुला काय त्रास होतो? तुला काय वाईट वाटतं? क्रम आपल्या अरे बाबा, केस खराब झाल्यावर केस माझेच केस मी विसरले, तुमच्या नाही विसरले. नको दाबूस, हळूच. कुठेही दाबताना कुणाला काळं निळं करू नको. ते आपल्याला आपली मराठी संस्कृती काय सांगते, जरा मला बोलण्याला मर्यादा आहेत. समोर कार्ट बसले, माग बायको बसली, काय ती दोघं नसती तर तुम्हाला सांगितलं असतं. आज तर बाबा लय खुश झालाय, नातवंड झालंय, पेढे काही आणले नाही, नुसतं तोंडीच सांगितलं नातू झाला नातू झाला, अरे पेढा दे पेढा दे. आपल्या घरातल्यांना पण जी माहिती नसते अशी माहिती ड्रायव्हरला असते की बाबा कुठं गेला, कुठं थांबला, किती वेळ थांबला, रूम कशा बदलल्या, कुठल्या रूममध्ये शिरला आणि कुठल्या रूममधनं बाहेर निघाला. म्हणजे आला त्या रामदेव बाबांनी सांगितलं असं असं कर, आणि असं असं केलं, सगळी केस केस गेली, केस यायचं तर बाजूलाच काय काय करत नाही. मी बुवाबाजी बुवा लोकांचं काही ऐकू नका. हा कमळाबाई कमळाबाई घ्या कमळाबाई. सांगतो राव, घड्याळ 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 काय चाललंय मला तर काही कळतच नाही. तुमच्या लोकांनी मला पैठणीचं जॅकेटच घातलंय बरं. बायको म्हणून लग्नात नाही घातलं ना, आता कसं घातलं रे उतारवयात. अरे ऐका ना, ती यायला फारच याला माहिती आहे, ये भाषण कर मग मी सगळे याला हे ना तुमच्या लोकांना ऐकायची सवयच नाही. बारामतीमध्ये मी भाषण संपेपर्यंत आवाज काढत नाही कुणी. आपल्याला नाही चालत.
पण इथं नवीन आहे, उगीच रोहितला त्रास होऊ नये म्हणून ऐकतोय तुमचं. माझा हिसका अजून दाखवला नाही. त्यामध्ये मित्रांनो, आम्हाला कळतं ना, आम्ही काय असंच उठून वरनं पडलो ना आमदार नाही झालो. आम्ही 7-7 वेळेला लाख लाख दीड दीड लाख मतांनी निवडून येतोय. आणि तिथं तुम्ही निवडून दिलेले आमदार एक लँड क्रुझर फिरवायचे 99 99. एकदा सहज एक जण माझ्या बरोबर गाडीत बसला होता, ते म्हणला, दादा गाडीचा कुठलाही नंबर असला तर आपण शोधून काढू शकतो त्यामध्ये जाऊन की बाबा ती गाडी कुणाची आहे. म्हटलं बघ बरं ही 99 99 कुणाची आहे. त्यांनी टुकटुक टुकटुक केलं. हे आमच्या एका पट्ट्यांनी डोळ्यातनं पाणी काढून दाखवलं, मग मी पण दाखवतो, हे मला मतदान करा. अरे का आता बघा, ज्यांना उभं राहायचं असतं ते बरोबर 2 अपत्यावर थांबतायत, तरी त्याच्यातनं आम्ही मार्ग काढलाय. पहिली डिलिव्हरी झाली आणि मुलगा झाला आणि दुसऱ्या डिलिव्हरीला जुळं झालं तर आईबापाचा दोष नाही, मग 3 झाली. मग मी कॅबिनेटमध्ये मांडलं की सेकंड डिलिव्हरी असा शब्द घाला, जर तिळं झालं तर त्यांचा कोणाचा दोष नाही, त्याच्यामुळे पहिलं आणि तिळं चौघं, पण ती सेकंड डिलिव्हरी आहे. आणि पहिलं जर जुळं झालं तर तिथंच थांबायचं, पहिलं तिळं झालं तरी तिथंच थांबायचं. हे मी मुद्दाम तुम्हाला सांगतो, हे सहकारामध्ये आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या करता होतं. तेव्हा काय समोर आहे, कुठं हरवलेला दादाच्या सभेत कशी हरवल तेही. तो चंद्रावर जाण मला मुख्यमंत्री व्हायला सांग, ठीक आहे, हरकत नाही. तुम्ही आमच्याकडे देवगिरीला येणार, मुंबईला येणार, माझ्याकडनं कामं करून घेणार आणि इथं मात्र काय लावणार? ते वाक्य जर गेलं की ब्रेकिंग न्यूज सुरू होईल. अजित पवारांनी घोड्याचं नाव घेतलं, घोड्याचं नाव घेतलं, घोडा म्हणजे चालणारा घोडा, असं आहे सगळं. हा दास, तुझी ग्रामपंचायत आली का रे? आली आली, बर बर, अभिनंदन तुझं, मनापासून अभिनंदन. मला अनुभव महाराष्ट्रात असा आहे की जी ओरडतो ना बेंबीच्या देठापासून, नक्की समजावं त्याची ग्रामपंचायत पडली पडली. पण ह्याचं उलट आहे मानगाव.